हे कसं आहे माहिती आहे का मंडळी, आम्ही बसलो होतो नाश्त्याला. नाश्त्याला बसल्यावर आपल्या डोक्यात कोणची टूब पेटेल सांगता येत नाही. टूब अचानक पेटली की आयुष्यात पहिल्यांदा आपल्याला ब्लॉग घ्यायचा ठरला. तर मग ते नाश्ता करता करता माझ्या डोक्यात विचार आला, तर हे आमचं विजय पोहे खात आहे. पोहे खाताना चमचा तरी मोठा घ्यावा का नाही? बघा त्याचा चमचा कसला, या बघा खाल्ला बघा त्यांनी घास, या बघा. आणि हे आमचं विजय, विजय खातंय बघा, मोबाईल बघत बघत खातंय. आणि त्याच्यानंतर आमचा नाश्ता संपला. आता नाश्ता संपला, एवढी मोठी रांग पाहिल्यावर आता परत काय नाश्ता आणायला जायची आपली इच्छा नाही. ह्यो दादा आला, हाणतो हाणतो म्हणला आता ह्यो दादा, पण हाणलं काय नाही त्याने आपल्याला.
आणि ह्या दोन ताई आता चलत येत्यात.
पण ही ताई का दादा हे काय समजा ना बाबा, मला शेवटपर्यंत समजलं नाही. जाऊ दे आता, आपल्याला काय घेणं देणं नाही.
आणि आता आपल्या रॅलीला सुरुवात होते. आता रॅलीला सुरुवात झाली म्हटल्यावर सगळ्यात पहिल्यांदा ही रॅली. आता ही रॅली पाहिल्यावर मला वाटलं रावणच आहे काय की, अरे पण ह्यो खरखरचा रावण नाही रे, ह्यो नकली रावण आहे. आणि त्या रावणापाशी हे काय काय मागते भाऊ, हे हे म्हणतात पाणी द्या, पाणी द्या, आम्हाला पाणी द्या, दुष्काळ पडलाय. ते मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करतात, मग दुष्काळ दाखवला त्यांनी त्यांच्या रॅलीतून. आणि हे हानतेत काय सरला ए हानते, पण त्यांनी ती चूक केलेली नाही, ते सरांना दाखवते त्यांचं रॅली. आणि आता आली आहे बघा विद्यापीठाची मेन विद्यापीठाची रॅली. आता या रॅलीतून केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रतिनिधित्व. आणि आता ह्या रॅलीनं केलेलं आहे बघा भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन. आणि ही रॅली आहे जालन्याची. आणि आता वसंतराव नाईक महाविद्यालयाची रॅली आलेली आहे. ही रॅली जरा डेंजरस दिसते, कारण ते ट्रॅक्टर फिक्टर सगळे भाऊ. आता काय ह्याच्या पाठीमागं, ह्याच्या पाठी अगं बाया बाया बाया, इथं ॲक्सिडेंट आणि ॲक्सिडेंट आणि रक्तन फेकतन स्कूटी आहे यार, मी लय काय बघा हे पाटकिनी आहे आहे दुसऱ्याला टाकून चाललेलं आहे बाबा, शंभर टक्के मेला असणार आहे. असं यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. भारीचे ॲम्ब्युलन्स बी यांच्याकडं, आणि खरं खरचीच ॲम्ब्युलन्स तर चलत ही काय ती काय म्हणते ड्रायव्हर, अहो आपल्याला काही गरज नाही त्याची, शहाबडीन पण आपल्याला ते. आणि आता आपण पाहूया ती ॲम्ब्युलन्समध्ये गोळ्या औषध आहे का मेलेली माणसं घेऊन चालले काय, बघू आपण काय चाललेलं आहे यांनी. तर हां, गोळ्या औषध आहेत बघा या ॲम्ब्युलन्समध्ये. आणि ही आहेत आपल्या मॉडेल कॉलेजचे विद्यार्थी. तर यांनी आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन केलेलं आहे. म्हणजे त्यात गहू ज्वाऱ्या फिवाऱ्या कुठून तरी आणल्या असत्या आणि कुणाच तरी उचलून. आणि अशा प्रकारे आता यांची रॅली संपलेली आहे. दुसरी रॅली आपल्यासमोर सुरू होती. आणि आता हे भल्या जोरजोराने घोषणा देते, दोघं भल्या जोरजोराने दम लावून. आणि ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचा रतन त्यात, आणि त्यात सगळे महापुरुषां पिस्तूल आहे त्यांच्या कमराला, ते चंद्रशेखर आझाद आहेत. पण ह्यो दादा भलती चॅटिंग करतोय वा कुणाला करतोय काय माहिती एवढ्या गडबडीत. आणि ही आता रॅली निघालेली आहे. तर ही रॅली आपल्या न्यायाची दिंडी निघालेली असून या दिंडीत वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या न्यायाची वेगवेगळी अंग दाखवण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. तर अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची ही यांची रॅली निघालेली आहे. माया पुढं तर पाहावा ते अजिबाच असते बाबा. हे बघा, हे हात करून दाखवते तर कुणाला दाखवतात बघा बरं. आणि हे बघा हे कलाकार आहेत. अगं बाया गं, हे काय करतात मागून असलं. ही घनसांगवीची घनसांगवीची गँग हे नवरदेव आहे. आणि साहेब नोकरी द्या आणि मला नवरी पाहिजे, भलताच उतावळा आहे बाबा हे तर. हे असलं पाहिलं आपल्याला दम निघतोय. मी हळूच म्हणलं आहे चांगल्या चांगल्याला देणार, तुला कोण देईन रे पोरगी पाहिजे इकडे.
आणि मी तसं म्हणलं ते बी खरंच पळत गेला आणि तिकून त्यांच्या आले ते मॅडम. मॅडमचं त्यांनी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यावर मग तोंड काय शांत राहते होय. मॅडमचं दर्शन घेतलं, मॅडमने आशीर्वाद दिला. मी मॅडमला म्हणलं मॅडम त्याला पैसे द्यावं लागते, तर पैसे द्यावं लागतात म्हणलं. मॅडम द्यायला लागल्या. तेवढ्यात पाठीमागून त्यांच्या सरांनी, मॅडम काढणार तेवढ्यात पाठीमागून त्यांच्या सरांनी काढून पैसे दिले बाबा बिचाऱ्याला कसं तरी. माझ्यामुळं पन्नास रुपये भेटले, चहा पाण्याचं भागलं म्हणाय म्हणाय. आणि हे आहे ते एन सी सीवाले. आणि एन सी सीवाल्यांचं आपल्यासारखे नाद करणं म्हणजे लय अवघड आहे. ते म्हणजे लय डेंजर पोर असतात एन सी सीचे, त्यामुळे आपण त्यांच्या नादालाच लागलो नाही. आणि ही शाईन गाडी घेऊन यांनी रतन टाटांच्या आयुष्यावरती अतिशय व्यवस्थित अशी रॅली काढलेली. जमिनीवर राहा, नम्र राहा, कारण तर रतन टाटांचे पाय जमिनीवरती होते. आणि आता सरांनी गाडीचे दरवाजे उघडले, म्हणलं शंभर टक्के मला खवळत येत या वाका केलाच माझ्या हात, त्यांना मीच सापडलो होतो. जसे रतन टाटांना श्रद्धांजली वाहण्यासाठी वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक होते, तसेच हे सुद्धा उभे आहेत. आणि इथं पोलिसन पोलीसची गाडी बंदोबस्त लय टाईट होता, कारण तर आज कमिशनर येणार होते उद्घाटनाला. कसं आहे कसं आहे मंडळी, हा हा एकच नंबर डान्स आहे बा. कसा आहे मग डान्स, कसा आहे प्रत्येकाचा वेगवेगळा ताल. आणि आता ही शंभर टक्के नवरदेवाची वरात आहे, त्याला गोल गोल रिंगणात घेतलंय आणि सगळे नाचत आहेत कडीने. त्या बिचारा हाणताय जागा टुन्नुक टुन्नुक उड्या. आणि या दादाच्या तोंडात हलकी वाजवणाऱ्या कोणीतरी शंभर रुपये दिले. तर त्याच्या तोंडातले शंभर रुपये घेऊन यावं मग लई इच्छा होती, पण जर मी ते शंभर रुपये आणाय गेलो तर त्याच्या हातातली काठी लई बेकार लागती, कारण तर मला शाळेत सर तसल्याच काठीने मारायचे. आणि त्याच्यामुळं मी काही रिस्क घेतली नाही. म्हणलं शंभर रुपये गेले तर चालते, पण भाऊ मार खायला परवडत नाही, कारण तर मार खाल्ल्यावर लई चव जाते हो. त्यामुळे ते शंभरासाठी मार खायला परवडला नसता, म्हणून मी ते शंभराकडे गेलो नाही, काही नाही. आपलं लांबून दुरून डोंगर साजरे म्हणल्यासारखं. हे आमचा ऋषी कसा नाचतोय, मग मी बी गेलो नाचायला, मला काय दम निघतोय होय. मग ऋषी, मी आणि विजय आणि आमचा तो ठेका, आहा नादच नाही करायचा आपला तर आ. आणि मग आला आपल्या बीडच्या सावरकर महाविद्यालयाचा नंबर. आता या सावरकर महाविद्यालयात सगळे बऱ्यापैकी माझे मित्रच होते. ह्यो आमचा नेत्यासारखा दिसणारा गणेश, तो केसरी कोटमधला तो बी माझा मित्रच होता. हे सगळे आपले मित्र म्हणायचे, आपल्या हक्काची माणसं. तर आता मग आल्या आल्या भाऊ याचं कोटन पिटन हे यांनी लगेच मला केला बघा, यांनी दिली ओळख, या बघा हातात हात वगैरे घेतला मस्तपैकी. यांचा पुंडरापूर्ण चालू आहे. आणि गणेश म्हणतो अरे बंद कर बंद कर, पण गणेशनं आपल्याला ओळख दिली. आणि अशा प्रकारे कार्यक्रम संपून आम्ही आता उद्घाटनाच्या ठिकाणी आलो. म्हणजे अवघ्या काहीच वेळात उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी ते आम्हाला विद्यापीठातील विविध डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आपल्या विद्यापीठाचं वेगळं पण दाखवत होते. तर आणि हे आहे एक नंबरचं स्टेज. एक नंबरच्या स्टेजचं विशेष वैशिष्ट्य असतं असं आहे की दरवर्षी या स्टेजला लावणी होती आणि लावणीत किती खुर्च्या मोडत असतील बाबा. आणि हे सगळ्यात मोठं स्टेज आहे. या स्टेजला कार्यक्रमाचा समारोप आणि सुरुवात या स्टेजला होत असते. आणि आता कार्यक्रमासाठी कुलगुरू सर्व मान्यवर आलेले आहेत. आता अवघ्या काही क्षणातच आपला कार्यक्रम सुरू होणार. आणि आता केंदीय युवक महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे.
विद्यापीठ परिसरामध्ये अत्यंत दिमाखानं उभी आहे.
आता मंडळी तुम्ही म्हणता हे जर तुला तिथं जाऊन बघायचं आहे तर तू घरी टी व्ही पण बघू शकला असतास की, तर तसं नाही, तर ते ज्यांच्या गळ्यात माळ दिसती ते आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तर त्यांचा परिचय ते आम्हाला एका व्हिडिओमधून करून देत आहेत. अशी भानगड आहे ती. तसं तुम्ही चुकीचा गैरसमज नका करून घेत घेत. धनंजय सर आता काय सांगतायत ते आपण जरा लक्ष देऊन ऐकूया धनंजय सरांचे विचार.
प्रमुख अतिथी होणं म्हणजे काय गडबड असते ना, फार कठीण प्रसंग होता तो. All is well, all is well, all is well.
आणि हे Mangesh Desai sir पण आज कार्यक्रमासाठी आले होते बरं का. आणि मंगेश देसाई सर पण आपल्याच विद्यापीठाचे माजी विद्यार्थी आहेत आणि ते उत्कृष्ट अभिनेते पण आहेत. ये होईना बात भिडू, त्यांनी स्पष्टच सांगून टाकलं मला येण्याला येण्यासाठी उशीर का झाला, तर माझा बेल्टच नव्हता म्हटले माझ्याकडं. बेल्ट म्हणजे कमरेचा बेल्ट बरं का, नाही तर तुम्ही त्यांच्याबद्दल जरा गैरसमज करून घेता. आणि सरांनी त्यांचं भाषण संपल्याच्या नंतर शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात शिकणाऱ्या एका ड्रामाचे विद्यार्थिनी ज्या उत्कृष्ट लावणी करतात त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळं त्यांना शिक्षणाचा खर्च पेलावत नाही म्हणून सरांनी त्यांना स्वतः अर्थसहाय्य करू असं जाहीर केलं. आणि ती विद्यार्थिनी दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्यासमोर दिसतात त्या विद्यार्थिनी आहेत, त्यांचा सत्कारही सरांनी केलेला आहे. आणि आता कुलगुरू महोदय बोलत आहेत. आता कुलगुरूंचं भाषण संपल्याच्या नंतरनं आभार होतील आणि आभार झाले की आपला उद्घाटनाचा कार्यक्रम संपल. हे आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत आणि हे आहेत आपले कुलसचिव. कुलसचिवाने डायरेक्ट कार्यक्रमाचा समारोपच केला.
आणि मग काय भेट.
बरं म्हटलं मला माझं मंगळसूत्र कसलं भारी ना. मंगळसूत्र म्हणजे आयडेंटिटी कार्ड हो. मंगळसूत्र भेटल्या भेटल्या दुपारच्या जेवणावर ताव हाणाय गेलो बा मी. कसलं भारी जेवण आहे, आ हा नादच खुळा. आणि एकदम मस्तपैकी खाल्लं बा पोटभर, फार सुस्तायची बारी झाली.
आणि नंतर ज्या मित्राला भेट.
भेटण्यासाठी मी खूप आतुर होतो तो माझा जीवलग मित्र शंकर याची भेट झाली. आणि पुन्हा नंतर अक्काची बी भेट झाली. अक्का म्हणजे सुषमा हो. आणि नंतर माझी वादविवाद स्पर्धा आवरून मी आणि शंकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे गेलो. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहिला, एकदम प्रसन्न वातावरण पाहून मनाला शांतीच वाटली बरं. आणि इथं आम्हाला भेटले ते आमचे मित्र वायशे सर. तर वायशे सर, मी आणि शंकर निघालो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडं. हा आहे हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, एकदम भव्य दिव्य आणि सुशोभीकरण वगैरे एकदम मस्त झालेलं आहे. पुतळ्याकडून आम्ही पोटा पाण्याच्या सोयीसाठी निघालो होतो म्हणजे जेवायला. तर तिथं आम्हाला हा ॲक्सिडेंट झालेला दिसला. मग काय समाजसेवा तर आपल्या अंगातच आहे. आम्ही त्यांना घेऊन आलो हॉस्पिटलला. हॉस्पिटलला त्यांना आणलं.
आणि नंतर मला पाहायचं होतं माझा सर्वात आवडता कार्यक्रम, ते म्हणजे एकांकिका, आणि तो होता स्टेज क्रमांक तीनला. तर ती एकांकिका पाहण्यासाठी आम्ही आल्यावर मस्तपैकी एकांकिका वगैरे पाहिल्या. एकांकिका पाहिल्यावर आम्हाला तिथे दिसल्या स्वातीताई.
आणि नंतर.
स्वातीताईंना आम्ही निघलो संध्याकाळच्या जेवणासाठी. तर जेवणात हे होतं बघा आज आम्हाला जेवायला संध्याकाळी. आणि जेवण करून आल्यावर परत आम्ही आलो एकांकिका बघायला. मस्तपैकी एकांकिका चालू चालू. बारा वाजता एकांकिका संपून मी आलेलो आहे झोपण्यासाठी. आता इथं आमच्या रूम वगैरे आहे, तर एकदम मस्त नियोजन वगैरे आहे. चटया कोण पोरांनी बाहेर फेकल्या काय की बाबा. आता रूममध्ये जाऊन झोपतो गाड्या, लय उशीर झाला आहे, दोन वाजले. आणि ब्लॉग घेण्याचा आजचा हा पहिलाच दिवस होता, तर काही चुकलं असेल तर माफ करा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. Thank you so much.